श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे होळी, तर होळीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, दोष आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे जे एक फळ आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. बघा, रविवारी होळी आहे आणि त्याचबरोबर तब्बल 100 वर्षानंतर असा हा योग तयार झालेला आहे की चंद्रग्रहण आणि होळी हे एकाच दिवशी आलेलं आहे. पण आता हे जे चंद्रग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाही आहे. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने पूर्वी आपण होळी साजरी करत होतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला यावर्षीसुद्धा होळी साजरी करायची आहे. गरोदर महिला असेल तर त्यांनी कोणत्याही प्रकारचे नियम वगैरे पाळायची गरज नाही, कारण भारतात चंद्रग्रहण दिसणार नाही, त्यामुळे त्याचे सूतक वेध वगैरे आपल्याला पाळायची अजिबात गरज नाही. फक्त थोडीशी सावधगिरी बाळगण्याची आपल्याला गरज आहे. तर आता चंद्रग्रहणाची माहिती तर झाली. आता होळीच्या दिवशी बघा, असत्यावरती सत्याचा विजय असतो. होळी हा जो दिवस असतो तर तो श्रीकृष्णाचा खूप प्रिय दिवस असतो. असं म्हणतात की वृंदावनामध्ये तब्बल 40 दिवस होळी हा जो सण आहे तर तो खेळला जातो. तर यामध्ये फुलांची होळी, रंगांची होळी, पाण्याची होळी, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या 40 दिवसामध्ये त्या होळी खेळल्या जातात. आता होळी झालं की त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच धुलिवंदन असतं. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला होळीच्या दिवशी करायचा आहे. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता जर सुतक पिरियड्स नसेल तर मग तुम्ही करू शकता. आता होळीच्या दिवशी टाईम नसेल तर धुलिवंदनच्या दिवशी करू शकता. आता बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये हे जे धतुऱ्याचं फळ आहे तर हा जो धतुरा आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आजूबाजूला थोडासा शोधला तर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो मिळून जाईल. तुमच्या घरामध्ये तुम्हाला हा धतुरा घेऊन यायचा आहे. घेऊन आल्यानंतर तुम्हाला घरामधून हा धतुरा संपूर्ण फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरापाशी घेऊन बसायचा आहे. बसल्यानंतर तिथे छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या धतुरावरती अभिषेक करायचा आहे. नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला या धतुऱ्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. 108 वेळेस अभिषेक करायचा. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं. घरामध्ये कोणालाच प्यायला द्यायचं नाही, कारण धतुऱ्याचं जे फळ असतं तर ते विषारी असतं. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हा धतुरा बांधायचा आहे. त्या धतुऱ्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर याची जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला जाऊन तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. तर उजव्या डाव्या साईडला कोणत्याही साईडला तुम्ही बांधू शकता. आणि संध्याकाळी ही पोटली दिवसभर तिथेच बांधलेली असावी. सकाळी सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक 9 ते 10च्या दरम्यान तुम्ही करायचा, पोटली दरवाजाला बांधायची आणि दिवसभर ती पोटली आपल्याला तिथेच बांधून ठेवायची आहे. बांधून ठेवल्यानंतर रात्री ज्या वेळेस आपण होलिका दहन करणार आहोत तर त्या होलिका दहनामध्ये तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे. ती पोटली तिथून काढायची, दरवाजावरनं 7 वेळेस उतरायची. 7 वेळेस उतरवत असताना ओम हम होलिकाय नमः, ओम हम होलिकाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती घेऊन जायची आहे ज्या ठिकाणी तुम्ही होलिका दहन करणार आहात. तिथे गेल्यानंतर होलिका दहन चालू असताना तुम्हाला तुमची पाठ होळी करायची आहे आणि डोक्यावरून मागे तुम्हाला ही पोटली तुम्हाला त्या होळीमध्ये फेकायची. अगदी सावधगिरीने फेकायची, कारण आग आहे तर ती थोडीशी आपल्याला इजा पण होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे अगदी हळू अगदी सावधगिरीने तुम्हाला ही पोटली त्या आगीमध्ये किंवा त्या होलिका दहनामध्ये टाकायची आहे. टाकल्यानंतर आपल्याला तिथे परत मागे वळून बघायचं नाही. माझी, माझ्या घराची, माझ्या कुटुंबावरती असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, जी काही कोणाची नजर लागलेली आहे तर ती सर्व नष्ट झालेलं आहे. आणि असं म्हणत तुम्हाला सरळ पुढे निघून यायचं आहे. पुढे निघून आल्यानंतर मागे वळून बघायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर अगोदर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. हातपाय धुतल्यानंतरच प्रवेश करायचा, कारण आपल्याबरोबर आपली नकारात्मकता सुद्धा आपल्या मागे येत असते. हातपाय धुतल्यानंतर प्रवेश केल्यानंतर ती परत घरामध्ये प्रवेश करत नाही. हातपाय धुतले आणि मग नंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने धतुऱ्याच्या फळाचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. धतुऱ्याचं फळ हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतं. भगवान शिवशंकरांना सुद्धा होळीचा जो दिवस असतो, होळीचे जे हे ते 2 ते 3 दिवस असतात तर त्यांना सुद्धा खूप प्रिय असतात. तर हा उपाय जर तुम्ही केला तर शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होईल, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.